नवापूर साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची पुनर्स्थापना. लोकनेते दादासाहेब माणिकराव गावित आणि ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांच्या मेहनतीने उभा राहिलेला आदिवासी सहकारी साखर कारखाना पुन्हा संचालक मंडळाच्या ताब्यात नेण्यात आला आहे. नवापूर विधानसभा निवडणुकीत कारखान्यातील कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा चर्चेत होता. विरोधकांनी विद्यमान चेअरमन भरत माणिकराव गावित यांच्यावर आरोप करत सहकार आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार 26 नोव्हेंबर 2024 रोजी संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र सहकार विभागाच्या चौकशीत आरोप निराधार असल्याचे स्पष्ट झाल्याने 13 फेब्रुवारी 2025 रोजी संचालक मंडळ पुनर्स्थापित करण्यात आले. या अनुषंगाने 14 फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषदेत भरत माणिकराव गावित यांनी कारखाना सुरळीत सुरू करण्याचे आश्वासन दिले. तसेच शेतकरी बांधवांवर अन्याय होऊ न देण्याचा आणि कारखान्याचा विकास करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
साखर कारखाना ज्या पद्धतीने, ज्या उद्देशाने आणि ज्या विश्वासाने आदरणीय लोकनेते माणिकराव दादा गावित आणि आमचे नेते आदरणीय सुरभसिंगजी नाईक साहेब यांनी ज्या स्वप्न बघितले होते की आमच्या तालुक्यातील हा आदिवासी समृद्ध झाला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्याचा परिवार, त्याचं कुटुंब हे प्रगती त्याची झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं त्यांनी हा आदिवासी सहकारी साखर कारखाना स्थापन केला आणि बरेच वर्ष यांच्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली हा कारखाना एकमुखी राहिला, एकमुखी चालला. पण मागच्या 2 वर्षापूर्वी हा कारखाना जेव्हा तत्कालीन संचालक श्रीदादा सुरभसिंग नाईक यांनी हा कराराने हा कारखाना, भाडेतत्वाने हा कारखाना जेव्हा द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याला हा 15 वर्षासाठी चालवण्यासाठी दिला, तेव्हा कुठंतरी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की नाही, कुठंतरी चुकलेला गणित चुकलेलं आहे आणि आपला हा सर्वसामान्यांचा शेतकऱ्यांचा कारखाना हा आपल्याला पूर्ववत आणावा लागेल, कारण कुठली तरी वस्तू ही आदिवासी समाजाची गहाण ठेवलेली आहे आणि ती गहाण ठेवलेली वस्तू सोडवण्यासाठी आदिवासी भूमिपुत्राला कुठं ना कुठंतरी मैदानात यावं लागेल आणि त्या उद्देशाने आम्ही या मैदानात उतरलो आणि आमचं जवळजवळ 14 लोकांचं संचालक मंडळ हे या ठिकाणी एकतर्फी निवडून आलं. त्याच्यामध्ये तत्कालीन चेअरमन जे 25 वर्ष सातत्याने चेअरमन होते शिरीषदादा, त्यांना आमच्या एक सामान्य शेतकऱ्याने पाडलं. म्हणजे शेतकऱ्यांची भावना, शेतकऱ्यांचा विश्वास, शेतकऱ्यांचा रोष सुद्धा या मताद्वारे आपल्याला बघायला मिळाला. आणि ज्या पद्धतीने हा द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याने शंकरराव सावंत, कैलास सावंत, सचिन सावंत या तिघांनी मिळून हा आदिवासी सहकारी साखर कारखाना चालवायला घेतला आणि एक वर्ष त्यांनी चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालवला. पण दुसऱ्या वर्षापासून यांनी या कारखान्याला फक्त 50 लाख रुपये भाडं हे त्यांनी दिलं आणि 112 रुपये क्रशिंगचे द्यायचे नाही, कारण त्यांचा जो द्वारकाधीश कारखाना आहे हा कारखाना हा चांगल्या क्षमतेने चालला पाहिजे. तिथं त्यांचं बाय प्रोडक्ट आहे, म्हणजे इतर उत्पादनाचे त्या ठिकाणी सोर्स आहेत, त्यांना त्या ठिकाणी हा सगळा ऊस वळवायचा होता, म्हणून त्यांनी हा कारखाना घेतला आणि आमचा कुठंतरी आदिवासी कारखाना हा त्यामुळे बंद पडला. कुठंतरी आमच्या आदिवासींच्या भावना या दुखावल्या गेल्या आणि या आदिवासींच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे कुठंतरी आम्ही पुन्हा एकत्र आलो आणि आम्ही ठरवलं की येणाऱ्या दिवसामध्ये हा कारखाना चालवण्यासाठी पुनश्च आम्ही सक्षम राहू, हा कारखाना चालवू. ज्या पद्धतीने द्वारकाधीश कारखान्याचे जे सावंत आहेत त्यांनी हा कारखाना घेतला, त्यांच्याकडं जर पैसा नव्हता, त्यांच्याकडं जर हा कारखाना चालवण्याची क्षमता नव्हती, तर त्यांनी का म्हणून आदिवासींची अवहेलना केली, का आदिवासींना छळलं? कारण आज आदिवासी बघितला, आमचा बांधव बघितला, आमचा शेतकरी बघितला, हा नाईलाजाने आमचा आदिवासी कारखाना, जो हक्काचा कारखाना, जो नाईक साहेबांनी, माणिकराव दादांनी हा उभा केलेला कारखाना आज बंद अवस्थेत पडलेला आहे आणि त्याचा हा सर्व परिश्रमाचा ऊस हा कुठंतरी गुऱ्हाळाला कमी भावाने दिला जात आहे. कुठंतरी आज आमचा आदिवासी बांधव हा कुठंतरी या हक्कापासून वंचिला गेलेला आहे की त्याला त्याचं मेहनतीचं फळ हे कुठंतरी मिळूनही राहिलं आहे. म्हणून आज तो आमचा शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी हे संचालक मंडळ सक्षम आहे. हे संचालक मंडळ नक्कीच त्यांच्या भावना
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.